अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकार परिषद. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की राजनजी पाटील यांचं भारतीय जनता पार्टीत स्वागत करावं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर श्री यशवंतजी माने, माजी आमदार, मोहोळ विधानसभा मतदारसंघ. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय आणि ज्या पद्धतीचा विकास आपल्या भागाचा व्हायला पाहिजे होता, अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी केला आणि त्यांनी सगळ्यांनी भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा निर्णय घेतला. मी आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला एवढाच विश्वास देतो, ज्या विश्वासानं आपण भारतीय जनता पक्षासोबत आलेला आहात त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही. भारतीय जनता पक्ष ताकदीनं ताकदीनं आपल्या पाठीशी उभा राहील. आपण सगळ्या नव्या जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन भारतीय जनता पक्ष ताकदीनं या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचं काम आपण सगळे मिळून करूया आणि एक संकल्प करूया, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीची सत्ता येईलच, परंतु भारतीय जनता पक्षाची सत्ता 100 जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया. खास करून आजच्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाण साहेबांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी सन्माननीय सचिनजी कल्याणशेट्टी यांचंही या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठं योगदान आहे. भारतीय जनता पक्ष वाढला पाहिजे आणि सोलापूर जिल्हा पक्ष भारतीय जनता पक्षमय झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन जाणारे आमचे सचिनजी, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी विश्वास देतो की या सगळ्यांना सोबत घेत असताना भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद भाऊ. यानंतर राजनजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
काय बोलायचं?
हा हा
उपस्थित राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे, ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे स्नेही जयाभाऊ, ज्यांनी गेले 3 ते 4 वर्ष या दिवसाची हा दिवस यावा असा प्रयत्न करत असणारे आणि पक्षविरहित आमच्या बरोबर अतिशय बंधुत्वानं त्यांनी अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम केलं, ते आमचे दुसरे स्नेही सचिनदादा कल्याण शेट्टीजी, ज्यांनी मोहोळ तालुक्यातील स्वाभिमान घाण ठेवायचा नाही अशा एका नव्या उमदेनं मोहोळ तालुक्याचं नेतृत्व करीत असताना मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान घाण ठेवला जाणार नाही याची खबरदारी घ्यायची म्हणून आज इथं भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या समेत प्रवेश करत असणारे आपले सगळ्यांचे लाडके आमदार आमचे मित्र यशवंत तात्या माने, या आपल्या विभागाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शशिकांतजी चव्हाण सर, मंचकावर असणारे सर्व मोहोळ तालुक्यातील ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला ते माझे सगळे सहकारी, इथं उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व सहकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी अधिक आपला वेळ घेणार नाही. जयाभाऊनी इथं आपल्याला आश्वासित केलेलं आहे. मी त्यांना एवढंच आश्वासित करतो, त्यांना आणि अध्यक्ष साहेबांना, की आम्ही निष्ठेनं राहणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेसाठी संधी साधून राज करणारा आमचा वारसा नाही, आमचा विचार नाही, तशा प्रकारची आमची राजकीय वाटचाल नाही आहे. आणि म्हणून मी गेली 40 वर्ष त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणे राहिलो, कुठल्याही सत्तेची अपेक्षा न करता राहिलो. इथून पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष, आदरणीय मोदीजींचं नेतृत्व, या राज्यामध्ये आदरणीय देवाभाऊचं नेतृत्व, ही कसं भक्कम होईल, भारतीय जनता पक्षाचा विचार शेवटच्या माणसापर्यंत कसा जाईल, याच्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून या जिल्ह्यातील लोकांचं मतपरिवर्तन करून येत्या काळामध्ये जिल्ह्यामधल्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुका एकटा भारतीय जनता पक्ष आपला झेंडा तिथं लावल, अशा प्रकारची आपल्या सगळ्याच्या वतीनं, जुन्या नव्यांच्या वतीनं अध्यक्ष महोदयांना आणि आमच्या जयाभाऊंना इथं आश्वासित करतो आणि एवढंच सांगतो की आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीये. इथून पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रक्तात रक्त आहे तोपर्यंत तुमचं कमळ हातात घेऊनच आमचा पाटील परिवार पुढचा कार्य करल, एवढं आश्वासित करतो. पुन्हा एकदा जयाभाऊंचं, आमच्या अध्यक्षांचं आणि सचिन दादांचं मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. यानंतर यशवंतजी, यानंतर.
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, तुमच्या आमचे सर्वांचे नेते माननीय राजनजी पाटील मालक, मी स्वतः विक्रांत राजे पाटील, अजिंक्यराणा पाटील व सर्व प्रमुख पदाधिकारी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्याला एक कणखर असे लाभलेले पालकमंत्री माननीय गोरे साहेब आणि आमचे आपल्या सोलापूर जिल्ह्यातलेच आमचे मित्र जे आम्ही 19 ते 24 मध्ये सर्वांच्या विचाराने महायुतीमध्ये काम करत असताना एक मित्रत्वाची नाळ जुळलेले अक्कलकोटचे आमदार माननीय सचिनजी कल्याणशेट्टी साहेब, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम पार पाडतोय. अध्यक्ष साहेब, आपणाला सांगतो, गोरे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याची पालकमंत्री पदाची धुरा सांभाळल्यापासून भारतीय जनता पक्ष एका विचाराने सर्व जिल्ह्यामध्ये वाढण्याचं काम चालू आहे. ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद कमी होती त्या ठिकाणी सचिन दादा आणि जयाभाऊंनी चांगल्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. मी नक्कीच मालकांसारखं सांगतो, येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, आपण स्वबळावरती कमळ या चिन्हावरती आपण लढूया.
आणि येणारी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, बँक असेल किंवा कुठल्याही निवडणूक असू द्या, हे कमळ हे चिन्ह आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल एवढंच बोलतो. आणि भारतीय जनता पक्षामध्ये आपण आम्हाला सामावून घेतलं, आमचं स्वागत केलं, प्रवेश दिला, त्याबद्दल चव्हाण साहेब, गोरे भाऊ आणि सचिन दादांचं मी मनापासून आभार मानतो.
खूप खूप धन्यवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र देवेंद्र पर्व सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवी भाऊंच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये रवींद्र पर्व सुरू आहे. मी आदरणीय रवी भाऊंना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना <clears throat> विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण अतिशय आतुरतेने आणि विशेष करून प्रसार माध्यमही अत्यंत आतुरतेने या प्रवेशाची वाट पाहत होता. त्यामुळे राजनदादा असेल, मानेसाहेब असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी की ज्यांनी ज्या विश्वासाने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचं खंबीर असं नेतृत्व आमचे सर्वांचे नेते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सर्वांनी जो प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना फक्त एवढंच आश्वासित करू इच्छितो की संपूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. सबका साथ सबका विकास या एकमेव मंत्राच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना घेऊन जाण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही आणि आम्ही सर्वजणच जाणता. आज ज्या विश्वासाने आपण सर्वांनी राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे आम्हा सर्वांसाठी, भारतीय जनता पार्टीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तळागाळातील प्रत्येक व्यक्तीबरोबर असणारे, समाजातील विविध घटकांबरोबर असणारी तुमची गेली अनेक वर्ष सातत्याने समाज मनाचा आरसा तपासून आपण सर्वजण एवढी मोठ्या जनसमुदाय हा आपल्याबरोबर विचाराबरोबर जोडून ठेवला आहे. त्यामुळे हा संपूर्ण विचार की जो फक्त ना फक्त एकमेव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या विश्वासावरती आपण सर्वजणांनी आज प्रवेश केला आहे. त्यामुळे आम्हीही तुम्हाला, मी असेन, गोरेसाहेब असतील, सचिनजी असतील, शशिकांतजी असतील आणि आमचे सर्व त्या भागातील असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपण सर्वजण एका विचार परिवाराचे भाग आहोत आणि त्यामुळे जुनं नवीन या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्हाला त्या समाजातील शेवटच्या व्यक्तीला सरकारच्या असणाऱ्या योजना या कशा पोचतील, तळागाळातील असणारा प्रत्येक जण त्या योजनांचा लाभ कसा घेईल, प्रथम पक्ष या भूमिकेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळात जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. खात्री बाळगा, कोणावरही अन्याय न करता तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्याशी झालेल्या अनेक वेळच्या चर्चा लक्षात घेता, जुन्या कार्यकर्त्यांबरोबर झालेल्या अनेक चर्चांच्या मध्ये जे लक्षात येतं की प्रत्येकाला तेच हवं आहे. फक्त काय की तुम्ही आम्ही सर्वजण एक कुटुंब आहोत हे पहिल्यांदा आजच्या या प्रवेशाने सिद्ध झालं आहे. आणि त्यामुळे यानंतरच्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, पदाधिकारी आहात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हा विचार पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही आणि आम्ही सर्वजण न्याल याची खात्री आहे. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना सांगतो की ज्या विश्वासाने तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देणं ही जबाबदारी शेवटी आमची आहे, माझी आहे आणि मी ती जाऊ देणार नाही हे आपण सर्वांनी निश्चिंतपणे राहा, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद.